कोणाचा आहे हा पुतळा, का उभा केला, काय त्यांचं कर्तृत्व हे नव्या पिढीला कळलं पाहिजे. त्यांची पुस्तकं वाचली पाहिजेत. स्मारकाचं जेवढं मोल तेवढंच पुस्तकांचं सुद्धा. हे आहेत लोकमान्य टिळकांचे नातू, विधान परिषदेचे माजी सभापती, केसरीचे संपादक, गोवा मुक्ती व संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अग्रणी, विविध सामाजिक संस्थांचे आधारवड कैलासवासी जयंत श्रीधर टिळक. त्यांचं हे स्मारक आपण बघत आहोत. काही महत्त्वाची त्यांच्या आयुष्यातील क्षणचित्र इथं चितारली आहेत. त्यांच्या पुस्तकांचा इथं उल्लेख केलेला आहे. ही पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. माझे अरण्य वाचन, वारसा, साहसकथा, व्यक्ती तितक्या प्रकृती, पुरुषार्थ अशी बरीच पुस्तकं आपण आवर्जून वाचावीत. सुशिक्षित तो की जो आपल्या शिक्षणाचा जनतेसाठी उपयोग करतो, ज श्री टिळक असं म्हणतायत. लोकमान्य टिळक यांचं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील अतुलनीय आणि श्रेष्ठ कार्य सर्वांना ज्ञात आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचे मुख्य प्रवर्तक लोकमान्य टिळक, राष्ट्रीय काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते म्हणजे लोकमान्य टिळक. इंग्रजांचं डोकं ठिकाण्यावर आणणारे आणि देशातील सर्व जनतेला लढ्यासाठी प्रेरित करणारे लोकमान्य टिळक यांचाच वसा आणि वारसा विचारकार्यांचा हा पुढं त्यांचे वारसदार असलेले श्रीधर टिळक असतील, जयंत टिळक असतील, त्यांनी चालविला. यांचे लेख, यांची भाषणं, यांची पुस्तकं आपण अनुभवलेली आहेत. देशाच्या स्वातंत्र्याला जे मुख्य त्यांचं कार्य हे अतिशय महत्त्वाचं ठरलं आहे, ते लोकमान्य टिळक.
त्यांच्यासोबतच त्यांचे नातू यांचंही कार्य आपण जाणून घेऊ. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित नेहरू, न्यायमूर्ती रानडे, नामदार गोपाळकृष्ण गोखले, विष्णुशास्त्री चिपळूणकर, सरदार वल्लभभाई पटेल, नेताजी सुभाषचंद्र बोस अशा दिग्गज नेत्यांना घडविणारा पक्ष आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारा पक्ष म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष. काँग्रेसनं काय केलं हे सांगायची वेळ आलेली आहे आता. स्वार्थांध, धर्मांध हे सत्तांध बनलेले आहेत, त्यामुळं त्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. एवढं पुरेसं आहे.